नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, टमाटर मार्केट रेट टुडे. आज टोमॅटो बाजारभाव मुंबई असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी पस्तीसशे रुपये, मुंबईमध्ये चार हजारच्या घरात बाजारभाव आहे, पनवेलमध्ये सुद्धा चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव जो स्थिरावलेला होता दहा ते वीस पंचवीस रुपये, आता टोमॅटो बाजारामध्ये अचानक मोठी वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा latest tomato market rate, tomato मार्केटचा अपडेटेड रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव रखडलेला होता आता मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला सुरुवात झाली, कारण आता मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि आवक पाहिजे तशी आता आवक येत नाहीये मार्केटमध्ये. कारण काही ठिकाणी आपण बघितलं तर वीस पंचवीस तीस चाळीस क्विंटलपर्यंत आवक आलेली आहे. बाकी सर्व मार्केटमध्ये आवक घटल्यामुळे काही ठराविक मार्केटमध्ये आता बाजारामध्ये तेजी यायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, बाराशे पासष्ट क्विंटल आवकले, चोवीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटोचा आजच्या मितीला चोवीस ते बत्तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे मार्केट एकोणावीसशे सात क्विंटल अवकाले, एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे टोमॅटो मार्केट सरासरी दर दहा ते अठरा रुपयाचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. पुढील मार्केट जे आहे खेड चाकण दोनशे पंचावन्न क्विंटल अवकाले, पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खेड चाकण मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत. पनवेल मार्केट सातशे सत्तर क्विंटल अवकाले, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर तीन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. चंद्रपूर मार्केट पाचशे सहासष्ट क्विंटल अवकाले, एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटचा आजचा सरासरी दर दहा ते अठरा रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केट नागपूर मार्केट पाचशे पंचा पन्नास क्विंटल अवकाले, पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केट सरासरी दर पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट नाग टोमॅटो मार्केट रेट नागपूर या ठिकाणी. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे, चंद्रपूर सोळाशे, राहुरी पंधराशे, पाटण पंचवीसशे, खेड चाकण पंचवीसशे, सातारा दोन हजार, राहता तीन हजार, कळमेश्वर तीन हजार, रामटेक दोन हजार, मुंबई बत्तीसशे, पनवेल चार हजार, हिंगणा चार हजार, कामठी पंचवीसशे साठ, पुणे पिंपरी पंचवीसशे, रामटेक दोन हजार, कळमेश्वर तीन हजार, अमरावती अठराशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे अठराशे रुपये, पनवेल चार हजार रुपये, हिंगणा चार हजार रुपये, मुंबई बत्तीसशे रुपये, सोलापूर तेवीसशे रुपये, नागपूर पस्तीसशे रुपये. लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनल लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.